आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे दत्त जयंती. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या सगळ्यात चांगल्या इच्छा दत्त महाराज पूर्ण करो हीच दत्तचरणी प्रार्थना. मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा जी आहे ती अत्यंत खास असते, कारण बघा याच पौर्णिमेला दत्त महाराजांचा जन्मदिवस साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी मृग नक्षत्रावर दत्तात्रेयांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे बघा, प्रत्येक दत्त स्थानी हा उत्सव जो आहे दत्त जयंतीचा मोठ्या भक्तिभावाने उत्साहाने दत्तभक्त साजरा करत असतात. दत्तगुरूंची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये येणारं कितीही मोठं संकट असू द्यात ते नेहमी दूर होतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या अडचणी, आपल्याला लागलेले पितृदोष किंवा अजून जे काही दोष असतील ते दत्तात्रेयांच्या आशीर्वादाने दूर होतात. त्यामुळे जे कोणी भक्त या दत्त जयंती दिवशी दत्तात्रेयांची सेवा करतात, उपासना करतात, त्यांचे सर्व पितृदोष दूर होतात, त्यांच्या आयुष्यातील अडचणी संकटे दूर होतात. त्यामुळे बघा, आज दत्त जयंती दिवशी प्रत्येकाने जमेल ती दत्तात्रेयांची सेवा ही अवश्य करा. कारण एक छोटीशी सेवा जी आहे, जी आपण दत्त महाराजांसाठी करतो, ती सेवा आपलं आयुष्य बदलून टाकू शकते. त्यामुळे प्रत्येकाने आज काही ना काहीतरी सेवा करा, त्याचं पुण्यफळ हे नक्की तुम्हाला मिळतंच आणि दत्तांची कृपा आपल्यावर होते. तर बघा, आज आपल्याला दत्त जयंती दिवशी कुत्र्याला आणि त्याचबरोबर गाईला काही पदार्थ खाऊ घालायचे आहेत. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे दत्त जयंती दिवशी कुत्र्यांना हे पदार्थ खाऊ घालतो तेव्हा आपल्या आयुष्यामधले कितीतरी अडचणी संकटे दूर होतात. जी विघ्न आपल्या मागं लागलेले आहेत, जी संकटं आपल्या आयुष्यामध्ये आहेत ती पण नष्ट होतात आणि दत्तात्रेयांची कृपा आपल्यावर सदैव राहते. त्यामुळे बघा, अशी ही वस्तू किंवा जो पदार्थ आहे आज न विसरता सर्वांनी कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. कारण दत्त जयंती दिवशी जर आपण कुत्र्यांना, गाईला हे पदार्थ खाऊ घातले तर आपल्या आयुष्यामधले अनेक पितृदोष दूर होतात. त्याचबरोबर जर आपल्याला शत्रूंचा त्रास होत असेल, विरोधकांचा त्रास होत असेल तर तो शत्रू पण आपल्याला शरण येईल आणि त्या शत्रूचं मतपरिवर्तन होऊन तो देखील आपला मित्र बनेल आणि आपला शत्रू त्रास जो आहे तो दूर होईल, असा हा उपाय आहे. त्यामुळे बघा, आज दत्त जयंती दिवशी सर्वांनी हा छोटासा उपाय करायचा आहे. आता बघा, दत्त महाराजांचा जो फोटो असतो त्यामध्ये तुम्ही बघत असाल, त्यामध्ये एक गाय असते आणि त्याचबरोबर चार कुत्रे असतात. ती गाय म्हणजे साक्षात धरणी मातेचं रूप आहे आणि जे चार कुत्रे आहेत ते म्हणजे चार वेद आहेत. यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद असे चार वेद म्हणजे ते चार कुत्रे आहेत. त्यामुळे बघा, आज दत्त जयंती दिवशी तुम्हाला काहीही जमलं नाही, जरी तुम्ही उपवास केलेला नाही, पारायण केलेलं नाही, कुठलीही दत्त महाराजांची सेवा जर तुमच्याकडून घडलेली नाही तरी पण तुम्ही आज ही सेवा किंवा हा उपाय अवश्य करायचा आहे. बघा, या एका उपायाने तुम्हाला नक्कीच या पुण्यफळाची प्राप्ती ही होणारच आहे. त्यामुळे बघा, तुम्ही हा उपाय नक्की करा. तो उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, आज दत्त जयंती आहे, त्यामुळे आज औदुंबराच्या झाडाजवळ एक दिवा अवश्य लावा. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तांचं, भगवान विष्णूंचं वास असतो, त्यामुळे औदुंबराच्या झाडाजवळ एक दिवा लावा. औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. बघा, तुम्हाला या गोष्टींमुळे देखील दत्त महाराजांचा आशीर्वाद हा नेहमी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आज दानधर्म अवश्य करा. गरिबांना, भुकेलेल्यांना, त्याचबरोबर गरजूंना अन्नदान करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल ते तुम्ही अन्नदान करू शकता. काहीच नाही जमलं तर फक्त तुम्ही केळी तरी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे सगळ्यांना ते वाटप करा, दान करा, वस्त्रदान करा, पिवळ्या वस्त्राचं दान करा. बघा, याचं पुण्यफळ नक्कीच तुम्हाला प्राप्त होतं. आता बघा, जी वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर ती तुम्हाला आज संध्याकाळी, म्हणजे आज शनिवार आहे आणि आज मार्गशीर्ष पौर्णिमा संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होते आणि उद्या रविवारी दोन वाजेपर्यंत दुपारी ही मार्गशीर्ष पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे ही जी वस्तू आहे कुत्र्याला खाऊ घालायची ती तुम्ही आज संध्याकाळी पाचच्या पुढे आणि उद्या रविवारी देखील खाऊ घालू शकता, कारण पौर्णिमा ही उद्या दुपारपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला उपाय करताना काय करायचं आहे, तर आधी तुम्ही स्वतः स्वच्छ व्हायचं आहे, अंघोळ वगैरे किंवा हातपाय तोंड धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर दत्त महाराजांचा फोटो असेल आपल्या देवघरामध्ये तर त्यांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळदीचा टिळा लावायचा आहे दत्त महाराजांना. त्याचबरोबर जी गाय असते तिला हळद कुंकू लावायचं आहे. चार कुत्रे आहेत त्या फोटोमध्ये, त्यांना पण हळदीचा तुम्हाला टिळा लावायचा आहे.
आता बघा आपल्याला काय करायचं आहे तर कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक पण तुम्ही काय करा तर आज संध्याकाळी जर तुम्ही उपाय करणार असाल तर पाच नंतर पौर्णिमा सुरू झाल्यानंतर ही कणिक मळायची आहे. उद्या करणार असाल रविवारी तर उद्या ताजी कणिक मळायची आहे. थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला दोन चमचे मध टाकायचा आहे आणि चिमूटभर हळद टाकून अशा प्रकारे ही गव्हाची कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर त्याची तुम्हाला चपाती लाटून घ्यायची आहे आणि चपाती करताना त्याला तेल लावायचं आहे. जर तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल त्याला तुम्ही चार बोटं मोहरीच्या तेलाची किंवा तिळाच्या तेलाची लावू शकता. नसेल तर घरातलं जे कोणतं तेल असेल त्याची चार बोटं तुम्हाला त्या तेलाला त्या चपातीला लावायची आहेत आणि अशा प्रकारे ही चपाती बनवून घ्यायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं मीठ आणि दोन चमचे मध जे असतं ते टाकायचं आहे आणि याची चपाती करून घ्यायची आहे. आता ती चपाती एखाद्या प्लेटमध्ये घ्या किंवा केळीच्या पानावर घ्या किंवा एखाद्या कागदावरती घ्यायची आहे. आणि आता आपल्या पहिल्यांदा काय करायचं, डिशमध्ये ती चपाती घ्यायची, एक पाण्याचा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि अशा प्रकारे ही जी तयार केलेली चपाती आणि पाण्याचा ग्लास किंवा तांब्या आहे तर देवघरासमोर दत्तात्रेयांच्या फोटोसमोर मूर्तीसमोर ठेवायचं आहे. हात जोडून तुम्हाला दत्तात्रेयांची प्रार्थना करायची आहे, तुम्हाला त्यांचं स्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि ती चपाती जी आहे ती तिथून उचलायची, एखाद्या कागदावर घ्या किंवा केळीच्या पानावर घ्या आणि जवळपास जर कुठे कुत्रा असेल तर त्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. बघा चपाती ही फेकायची नाही आहे, तर व्यवस्थित ती त्या कुत्र्याच्या समोर ठेवायची आहे. तुमच्या घरातील कुत्रा असेल तर त्याला तुम्ही खाऊ घालू शकता, शेजारच्यांकडे असेल कुत्रा त्याला खाऊ घालू शकता, किंवा जे भटकणारे कुत्रे असतात आपल्या घरावरून येत जात असतात त्यांना देखील तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. तुम्ही एका कुत्र्याला खाऊ घालू शकता, यथाशक्ती तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या कुत्र्यांना ही चपाती तुम्ही करून खाऊ घालू शकता. मग तुम्ही चार चपात्या करा, पाच करा, काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही चपाती त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. बघा जेव्हा अशा प्रकारे कुत्रा जेव्हा ही चपाती खातो तेव्हा आपल्याला दत्तात्रेयांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. दत्तात्रेयांची कृपा आपल्यावर होते आणि जे काही पितृदोष आपल्या घराला लागलेले आहेत ते दूर होतात. सात पिढ्यांचे नाही तर शंभर पिढ्यांचे पितृदोष आपल्याला जे लागलेले आहेत ते दूर होतात. आणि बघा पितृदोष ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये अनेक संकटं असतात, विघ्न असतात.
मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुठलं कार्य करावं करायला गेलं तर त्यामध्ये विघ्न आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बघा, पितृदोष असणं खूप त्रासदायक ठरतं आणि अनेक संकटांचा, अडचणींचा सामना आपल्या घरादाराला संपूर्ण करावा लागतो. पण बघा, जर दत्त जयंती दिवशी हा उपाय आपण केला तर अनेक पितृदोष आपल्या मागे लागलेले दूर होतात. कितीही अडचणी संकटे आपल्या जीवनामध्ये असू देत तर ती सगळी नष्ट होतात. शत्रूंचा त्रास दूर होतो आणि आपल्या आयुष्याला योग्य अशी कलाटणी मिळते. त्यामुळे आज अवश्य तुम्ही दत्त जयंती दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घाला. यामुळे दत्तांचा आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होतो. आता समजा तुम्हाला काही कारणाने अशी चपाती करणं जमली नाही तर तुम्ही काय करायचं आहे, दूध घालून खीर करायची आहे. तांदळाची करा किंवा रव्याची करा, त्यामध्ये दूध, साखर, तांदूळ किंवा रवा टाकून खीर करायची आहे आणि ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि बघा, गाईला पण तुम्ही या दिवशी अवश्य चपाती, गूळ आणि भिजवलेली चणा डाळ या वस्तू खाऊ घाला. त्याचबरोबर एक केळ पण तुम्ही गाईला खाऊ घाला. यामुळे देखील आपली अनेक दोषातून मुक्तता होते, दत्तात्रयांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर बघा, आजचा उपाय तुम्हाला कळलेला असेल. ज्यांना आज करायचा आहे शनिवारी, त्यांनी आज संध्याकाळी पाच नंतर उपाय करा. उद्या रविवारी देखील दोन वाजेपर्यंत, दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय दत्त जयंती दिवशी किंवा मग उद्या रविवारी करता येईल. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.